नमस्ते, सुप्रभात. मी आहे स्मिता आणि मी gavakadchi Mulagi. तर पावसाची सुरुवात झालेली आहे थोडी थोडी आणि आमच्याकडे बरीच लोकं आता पेरणीला सुरुवात करत आहेत. आम्ही ऑलरेडी पेरणीला सुरुवात केलेलीच आहे. तर बऱ्याच ठिकाणी भात पेरून झालेलं आहे आणि आज पुन्हा दोन ठिकाणी भात पेरायचे. तर भाऊ आणि मम्मी गेलेले आहे बियाणं खरेदीसाठी. तर ज्या ज्या ठिकाणी भात पेरलेला आहे आणि ते खूप छान आणि मस्त असं उंगून निघालेलं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. चला बघूया आपण. तर ह्याच्यामध्ये एकदम छोटे छोटे असे अंकुर आलेले आहेत, खूपच लहान. तर ह्याच्यामध्ये हे बघा, ही आंबाडी उंगून निघाली. हे काकडीचं आहे छोटंसं रोपटं. सगळ्यात जास्त आंबाडीच दिसत आहे आणि थोडासाच जो भात टाकलेला आहे तर त्याचं ते छोटे छोटे अंकुर आलेले आहेत. आणि इकडे जरा चांगलं उंग उंगून निघाले आणि थोडंसं मोठं पण झालेलं आहे, कारण की ह्याला थोडेसे जास्त दिवस झाले ना, तर त्याच्यामुळे जास्त दिवस झाले म्हणजे वन वीक झालं असेल, तर त्याच्यामुळे खूप छान असं भात मस्त उंगून निघालेलं आहे. तर ह्याच्यात टाकलेलं आहे आणि तिकडे पण शेतामध्ये टाकलेलं आहे त्या शेतात. तर इथं असं किती दोन तीन ठिकाणी टाकून झालेलं आहे, अजून दोन ठिकाणी टाकायचंच आहे. आता सगळीकडे ना मस्त अशी हिरवळ झालेली आहे. मी शेतातून येत होती पायवाटेने, तर तेव्हा सगळीकडे बघितलं असं मस्त गवत उंग उंगून निघालेलं. आणि हे बघा छोटे छोटे जी रानबिया आहेत त्या सगळ्या उंगून निघालेल्या आहेत. इकडं तर खूप सारं आहे. आता थोड्याच दिवसात ना मस्त असं जंगलसारखं होऊन जाईल आणि जिकडे बघावं तिकडे नुसती हिरवळ असेल. रिमझिम रिमझिम असा पाऊस सुरू आहे आणि मी हा छान मस्त राब झाडून घेतलाय. तर इथं थोडासा कचरा मी झाडून ढीग केलाय आणि तिकडे तिकडे पण मी थोडासा ढीग केलाय. तर हे ह्याच्यामध्ये काय असतं, ह्या काड्या असतात, पालापाचोळा असतो किंवा अशा तारी वगैरे असतात ना, तर त्या सगळ्या निघून जातात एकदा तो झाडून झाल्यावर. जागा मस्त स्वच्छ होते आणि भात पेरणी करायला जरा सोपं पडतं. पक्ष्यांची पण बरीच अशी किलबिल किलबिल सुरू आहे. या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून दुसऱ्या झाडावर असं त्यांचं चालू आहे आणि त्यांचे वेगवेगळे आवाज सुद्धा येत आहेत.
तर यावर्षी आमच्याकडे सोनम सेवन ट्वेंटी वन आणि राशी अक्षत आणि अजून सोनम सीड्स, तर अशा प्रकारचा भात लावलेला आहे. म्हणजे जे भात बियाणं आहे ना ते आम्ही पेरलेलं आहे यावर्षी. तर वेगवेगळ्या प्रकारचं भात बियाणं भेटतं. हे बघा, ह्याच्यामध्ये थोडंसं भात टाकलंय, त्याच्या बाजूला तर थोडंसं टाकलेलं ते उंगून निघालेलं आहे आणि ह्याच्यात आता टाकलंय. आता वरून सारपून घ्यायचंय मस्त. हे बघा, हे पण आहेत सगळे, दोन आहेत, एक मम्मीसाठी एक माझ्यासाठी. तर ह्याच्याने पटापट होईल सारपून. त्याच्यानंतर दुसऱ्या राबामध्ये जायचं आणि तिकडे पण भात पेरायचे. छोटू आणि लिओ दोघे पण झोपलेले आहेत आणि इकडे बियाणांची पिशवी आहे, मम्मी तिकडे भात पेरत आहे. हे ह्याच्यामध्ये इकडं पेरून झालंय आणि मस्त सारपून पण घेतलं आणि तिकडे मम्मी पेरत आहे आणि भाऊ तिकडे ट्रॅक्टर चालवत आहे.